काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याशी थेट संवादातील अनेक मोठी राजकीय विधाने, जे सध्या राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवत आहेत. संगीता तिवारींच्या काँग्रेसमधील राजीनाम्यापासून ते छगन भुजबळांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीवरील प्रतिक्रिया, सरन्यायाधीशांच्या कार्यक्रमात अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीवरून व्यक्त केलेली नाराजी, तसेच जय हिंद यात्रेवरून RSSवर साधलेला निशाणा. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय सुरू आहे याचा खोलात घेतलेला वेध आपल्याला या संवादात पाहायला मिळेल. चला तर पाहूया नेमकं काय म्हणालेत बाळासाहेब थोरात. एकेका मुद्द्यावर अत्यंत स्पष्ट, थेट आणि रोखठोक भूमिका त्यांनी मांडली आहे.
तर कशाला ते हा कॉन्ट्रोवर्सी जवळ.
संगीता तिवारी यांनी काँग्रेसवर आरोप करून राजीनामा दिला.
हा, मला आताच ती बातमी समजली. त्या अत्यंत ज्येष्ठ कार्यकर्ते आहे पुण्यामधल्या आमच्या. त्यांची काय नाराजी आहे मी आजच आता तपासणार आहे, त्यांच्याशी पाहिजे तर संवाद साधणार आहे.
पण एवढ्या सिनियर लीडर काँग्रेसमध्ये जात आहे.
हा, झालंय आता ते, परंतु मी त्यांच्याशी बोलणार आहे.
तर छगन भुजबळ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली, काय सांगाल?
नाही, ठीक आहे, ते अत्यंत सिनियर असं व्यक्तिमत्व आहे राजकारणामधलं. त्यांना शेवटी ज्याचा त्याचा निर्णय आणि तो अजितदादांचा पक्षाचा निर्णय, राष्ट्रवादी पक्ष त्यांचा, तो त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे.
तर भारताचे सरन्यायाधीश maharashtra दौऱ्यावर आले, मात्र अनेक वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते अनुपस्थित होते, त्यांनी संतप्तता व्यक्त केली.
नाही, आता खरं म्हणजे एक अभिमान महाराष्ट्राला असला पाहिजे की आपलं एक व्यक्तिमत्व, इथला भूमिपुत्र, सुपुत्र होणार का जो देशाचा सरन्यायाधीश होतो, ते कौतुक असलं पाहिजे. आणि त्या पलीकडे जाऊन प्रोटोकॉल म्हणून सुद्धा चीफ सेक्रेटरी तिथे हजर असल्या पाहिजे होता. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आम्हाला सुद्धा वाईट वाटलं का आपल्या एका सुपुत्राला एवढा सन्मान मिळालेला आहे, त्याच्या आनंदात खरं म्हणजे प्रोटोकॉल म्हणून तर कायमच गेलं पाहिजे, पण ज्यावेळेस प्रथम येत आहेत ते प्रथम येत आहेत तेव्हा असं चौथ्या पाचव्या वेळेस येतात, असं प्रथम येत आहेत, स्वागताकरता maharashtra सज्ज झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये आनंद व्यक्त होतो आहे, पण maharashtra सरकार एवढं उदासीन का हे मात्र समजत नाही.
साहेब, अमित शहा यांचा 26 तारखेला नांदेडला संभाव्य दौरा आहे, मात्र चर्चा सुरू आहे की काँग्रेसचे आमदार प्रवेश करू नये.
मला नाही असं वाटत काँग्रेसच्या आमची आमदारांची संख्या तुम्हाला माहिती आता काय आहे इथे, तेव्हा आमदार कोणी मला वाटत नाही माझे आमदार कोणी पक्ष सोडेल असं माझं काही मत नाही.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसकडनं जी जय हिंद यात्रा काढली जात आहे ती यात्रा ही राजकीय यात्रा आहे असं उल्लेख केला.
<laughs> खरं म्हणजे यांची जी यात्रा आहे तिरंगा यात्रा, एक गोष्ट चांगली की तिरंगा हा शब्द त्यांनी मान्य केला.
कारण RSS ना तिरंगा मान्यच नव्हता त्यांना. अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या ऑफिसवर सुद्धा तिरंगा लावलेला नव्हता. आता तिरंगा मान्य केला ही एक चांगली गोष्ट वाटता. कोणता आनंद व्यक्त करून राहिले ते? शस्त्रसंधी झाली, आपली युद्धबंदी झाली, तर काय आनंद मला समजत नाही की ही यात्रा चालली कशा करता. आता खरं म्हणजे आम्ही जे काढतोय आमचं, आम्ही कायमच या देशाच्या सार्वभौमत्वाकरता देशाची राज्यघटना जपावी म्हणून काम करणारा काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून जय हिंद आम्ही म्हणतो. देशातले सगळे बरोबर घेऊन देशाला ताकद देण्याचं काम त्यामधून आम्ही करतो आहोत.
साहेब, काल भाजपाचे नेते खासदार अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्ष BR Kadam यांचा घरी जाऊन प्रवेश केला.
घरी जाऊन भेट घेतली.
त्यामुळे एक राजकीय चर्चेला उधाण आलं.
नाही, चर्चा काय करणार, ते BR Kadam आमचे अत्यंत ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आहे. अध्यक्ष म्हणून सुद्धा नांदेडचं काम त्यांनी नांदेड जिल्हा सांभाळलेला आहे. आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन भेटीगाठी तर करू शकतं कुणी कोणाच्या, ते काही व्यक्तिगत हे नसतं याच्यामध्ये. राजकारण वेगळं आणि व्यक्तिगत संबंध वेगळे. मला वाटतं व्यक्तिगत संबंधामधून गेले असतील.
तर मोदी सरकारकडून बाहेर देशात जाऊन त्यांची ही जी सिंदूर आहे त्याच्यावर सांगण्यासाठी आणि आता जे काही समिती केली त्या समितीचं त्याचा बहिष्कार टाकावा असं राऊत म्हणतात.
सपाटा लावला.
नाही, आता असं आहे की त्यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं काही धोरण घेतलेलं आहे, काही लोक जात आहेत, भारताची बाजू मांडण्याचं काम त्यामध्ये करायचं आहे. जी काही वस्तुस्थिती आहे ते त्या निमित्तानं चर्चा होईल आणि देश म्हणून ज्यावेळेस विषय येईल, परराष्ट्रीय धोरणाचा असेल किंवा संरक्षणाच्या बाबतीतला असेल, त्यावेळेस काँग्रेस कायम कोण जे असेल सरकार कोणतं त्या सरकारच्या पाठीशी राहते. अपेक्षा एवढी असते का सरकारनं चांगलं काम करावं आणि या देशाचा अभिमान वाढवावा, ही अपेक्षा त्यामध्ये असते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आलेल्या आहेत. mahavikasaghadi सोबत लढणार का स्वतंत्र लढणार?
आम्ही आता एकत्र बसू, आम्ही चर्चा त्यामध्ये करून आम्ही पुढे जाऊ. जे जे योग्य पद्धतीनं होऊ शकतं ती प्रत्येक गोष्ट आम्ही करू. काँग्रेस यामध्ये सगळ्यांना बरोबर घेण्याचा, समविचारी सर्वांना बरोबर घेण्याचा, भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीच्या विरोधामध्ये ताकद उभ्या करण्याकरता बरोबर घेण्याची पद्धत तर आमची आहेच आहे, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
ते बीडचे पालकमंत्री स्वतः ajitpawar आहेत, मात्र त्या पद्धतीने मारहाणीच्या घटना पुढे येतात. त्यामुळे काय वाटतं, कायदा सुव्यवस्था आहे का?
नाही, बीडच्या बाबतीत खूपच काळजीच्या गोष्टी वाटतायत. सातत्यानं काही घटना तर दुर्दैवी घडलेल्या आहेत, अत्यंत दुर्दैवी. म्हणजे महाराष्ट्राला ज्याची लाज वाटावी अशा घटना दुर्दैवानं घडतायत आणि ते अजूनही चालू आहे. आणि मग म्हणून आता पालकमंत्र्यांना कदाचित वेळ आहे की नाही तिथे पाहण्याकरता हा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकार काय करतं हा मोठा प्रश्न आहे. काळजीच्या गोष्टी आहे की आणि बीडचा संसर्ग हा ना इतर जिल्ह्यात जाऊ अशी काळजी, कारण ज्या पद्धतीचं राजकारण आता सध्या सुरू आहे त्यामुळे असा संसर्ग जर वाढत गेला तर या राज्याचं होणार काय आणि देशाचं होणार काय ही काळजी वाटून जाते.
एकीकडे ajitpawar म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गुन्हेगारांना प्रवेश नाही, पण नांदेडमध्ये गँगस्टरला प्रवेश दिला जातोय. कालच एका मक्का किंगना प्रवेश दिला.
नाही तर आता त्याचं विश्लेषण तुम्ही केलं पाहिजे. मीडिया याच्याकरताच असतो की जे सत्य आहे ते बाहेर आणण्याकरता, जे सत्य असेल ते बाहेर आणा तुम्ही.
बाळासाहेब थोरात यांनी कोणताही विषय न टाळता ठाम मत मांडले आहे. मग ते काँग्रेसमधील नाराजीचा विषय असो की राज्य सरकारच्या उदासीनतेवर भाष्य करणारा मुद्दा, जय हिंद यात्रेपासून ते सरन्यायाधीशांच्या सन्मानाचा विषय असो, थोरात यांची प्रत्येक प्रतिक्रिया राज्याच्या राजकीय नकाशावर वेगळा ठसा उमटवणारी आहे. हीच खरी लोकशाही, प्रश्न विचारणं, भूमिका घेणं आणि उत्तर देणं. तुम्हाला ही राजकीय विश्लेषणात्मक बातमी कशी वाटली खालील कमेंट करून नक्की सांगा. अशाच घडामोडी घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.